तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. आज आपण एक आगळी वेगळी ताकातील उपमा ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे एक वाटी रवा, कांदा, मिरची, कोथिंबीर, उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे. एक चमचा तुपामध्ये आपण रवा खरपूस भाजून घेणार आहोत आणि त्यानंतर तो रवा गार होण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत. त्याच कढईमध्ये आपल्याला दोन चमचे तूप टाकायचं आहे आणि जिरं आणि मोहरी टाकायची आहे. त्यानंतर ती तडतडली की आपल्याला त्यात हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यानंतर मिरची, कढीपत्ता, दाणे, डाळी आपल्याला टाकून ते खरपूस भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यात कांदा परतायचा आहे. कांदा अगदी गुलाबी रंगापर्यंत आपल्याला परतायचा आहे. एकदा का कांद्याला गुलाबी रंग आला की आपल्याला त्यात तीन वाट्या ताक टाकायचं आहे. तुम्ही ताक तीन वाट्या वापरू शकता किंवा दीड वाटी ताक आणि दीड वाटी पाणीही वापरू शकता. त्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्याला उकळी येऊ द्यायची आहे. एकदा उकळी आली की त्यामध्ये चमच्याने जो गार झालेला रवा आहे तो सोडायचा आहे. अगदी थोडा थोडा रवा आपल्याला त्यात सोडत राहायचा आहे आणि त्याला ढवळत राहायचं आहे. एकदाच आपल्याला संपूर्ण रवा टाकायचा नाही, नाहीतर त्याच्या गाठी पडू शकतात. थोडा थोडा रवा आपल्याला त्यात घालायचा आहे. थोडासा दाटसर रवा झाला की त्यावर झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटाची त्याला वाफ आणायची आहे. वाफ आणल्यानंतर हा उपमा लगेचच तयार होतो. त्यानंतर त्याला छान सर्व करायचं आहे काजू, खोबरं आणि कोथिंबिरीनी. हा ताकातील उपमा अगदी हेल्दी आणि चविष्ट बनतो. एकदा तरी नक्की करून पहा.